नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, va pu kale सरांचा तप्तपदी हा कथासंग्रह आता आपण पाहत आहोत. यातील प्रतीक ही कथा आज आपण पाहणार आहोत. तर चला मग कथेला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, आत्ता जॉईन झाले असेल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचप्रमाणे तुमची मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कथा वाचनाला प्रारंभ करूयात. नित्यानंद महाराजांना खाली वाकून नमस्कार करून ती नम्र भावाने उभी राहिली. कोणता आशीर्वाद देऊ? संसारात यशस्वी होईल असा आशीर्वाद द्या. गुरुला संकटात टाकलंस, छान. सुजाता स्वामींकडे पाहत राहिली. महाराज, स्वामी, योगीराज वगैरे पंथाकडे वळण्याचं तिचं वय नव्हतं. स्वतः लिमये पण त्या पंथातले नव्हते. ॲटॉमिक एनर्जीसारख्या ऑफिसमध्ये इंजिनियर म्हणून मोठ्या पदावर 27 वर्ष काम केल्यावर बुद्धिवादी, विज्ञाननिष्ठ माणूस भक्तिमार्गात अध्यात्म इकडे वळणं मुश्किलच असतं. नित्यानंद महाराज हे त्या अर्थाने महाराज वगैरे आहेत हे लिमयांना माहीतही नव्हतं. पांढरी स्वच्छ सुरवार, तसाच झब्बा आणि छातीवर लोळणारी पांढरी शुभ्र दाढी, पण गळ्यात माळा वगैरे नाहीत. असा रुबाबदार माणूस डेक्कन क्वीनमध्ये पहिल्या वर्गाच्या डब्यात भेटला आणि हातात इंडिया टुडेचा अंक दिसला तर त्याला महाराज कोण म्हणेल? लिमयांच्या शेजारच्या सीटवरच तो बसला. हातातल्या अंकाच्या देवाणघेवाणीने परिचय झाला. लोणावळ्याला 6-7 मंडळी डब्यात घुसली आणि त्यांच्यापैकी जवळपास प्रत्येकाने त्या माणसाला हार घातले ते लिमयांनी पाहिले. प्रवचनाचा लाभ कधी देणार? एका अटीवर. हार, पुष्पगुच्छ ह्यासारखे सोहळे नकोत तर येईन, पण नावाचा जय जयकार वगैरे काही नको. नित्यानंद हे माझं आईवडिलांनी ठेवलेले नाव आहे, मी घेतलेलं नव्हे. गोसावी हे माझं आडनाव, तेही पहिल्यापासूनच नव्हे, जन्मापूर्वीपासूनच. चार साध्या वक्त्यांप्रमाणे मी येईन. कार्यक्रमाची जाहिरात वगैरे करणार असाल तर माझ्या नावामागे पूज्य वगैरे विशेषणं नकोत आणि आता हे आणलेले हार घेऊन जा. तोपर्यंत गाडी हलली. मग साहजिकच लिमयांची आणि नित्यानंदांची ओळख झाली. मला महाराजपद वगैरे रुचत नाही. तुमच्या मार्गात ते अटळ आहे. तुम्ही कराल तो नियम आहे. मी संन्यासाची वस्त्र वापरत नाही, हारतुरे स्वीकारत नाही. मला इतर साधकांबद्दल काही म्हणायचं नाही. सर्वजण आपापल्या परीने मोठे आहेत. कुणीही गर्वाने मीच मोठा किंवा मीच मोठी असं म्हणू नये. हे सगळं रूप अनुयायी देतात.
त्यांनाच प्रथम थांबवता आलं नाही तर समाजाला कसं आवराल? समाज मना इतकं अंध निर्बुद्ध म्हणून दुबळं असं कुणी नाही. म्हणूनच बहुसंख्य माणसांना बुवा हवा असतो, नाहीतर युनियन किंवा पक्षनेते. ह्यावर उपाय? बेदम कष्ट. ज्याच्यापाशी बुद्धिमत्ता आहे त्यांनी मेंदू शिनवावा, ज्याच्याजवळ आरोग्य आहे त्यांनी शरीर राबवावं. मनाजवळ दोनच गोष्टी असतात, बुद्धी आणि शरीर. मन नावाची चैन 100 वर्ष तरी आपल्या देशाला परवडणारी नाही. मग देश वर येतो की नाही बघा. लिमये बघतच राहिले. नित्यानंद म्हणाले, ह्या दुर्दैवी देशात शेतकरी सवलती पिकवतात, सरकार आश्वासनं पिकवत आणि सो कॉल्ड नेते घोषणांचे मळे लावतात. लिमये पाहतच राहिले. नित्यानंद खेदयुक्त आवाजात म्हणाले, कामगार हा औद्योगिक प्रगतीचा प्राण आहे. नोकरी मिळतो ही माणसं लाचारीने तुमचे पाय चाटतात, नम्र होतात. कामावर येण्यापूर्वी त्यांना पगार मान्य असतो. नोकरी मिळता क्षणी त्यांचा देव बदलतो. काम देणारा मालक परमेश्वर न राहता काम चुकवायला शिकवणारा युनियन लीडर त्यांना भाग्यविधाता वाटतो. युनियन लीडर असावा ही मानसिक गरज आहे. मन ऐश्वर्यलोलूप असतं, कामचुकार असतं, म्हणून लीडर लागतात. म्हणूनच मन ही चैन आहे. ह्या तऱ्हेचे विचार ऐकून लिमये नित्यानंदांच्या प्रेमात पडले. मुंबईला उतरण्यापूर्वी नित्यानंद म्हणाले, मी अप्रिय होणार महाराज आहे, कारण मी जाता येता बेदम कष्ट करा हेच सांगतो आणि हा मंत्र कुणाला आवडत नाही. पण लिमये अधूनमधून गोसावीला भेटत राहिले. सुजाताच्या विवाहाचं आमंत्रण चार मित्रमंडळींप्रमाणे त्यांनी गोसावींना सुद्धा दिलं. सुजाताने तर त्यांना कधीच गुरु मानलं होतं. तिच्या मनातल्या अनेक समस्या त्यांनी नुसत्या चर्चेने सोडवल्या होत्या. ते तरीही जाता येता सांगत, माझ्याजवळ फक्त टॉर्च आहे, त्याच्या प्रकाशाचा झोत काही फुटांपर्यंतच असतो. प्रत्यक्ष वाट चालण्याचं काम तुमचं आणि प्रकाशाची सीमारेषा संपवायच्या आत स्वतःचा प्रकाश निर्माण करण्याची जबाबदारीसुद्धा तुमची. आणि आता तेच नित्यानंद सांगत होते, गुरुला संकटात टाकलंस, छान. पण असं म्हणत असताना नेमकेपणाने संसार सुखाची किल्ली त्यांच्याजवळ आहे असं त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. सुजाता म्हणाली, सांगा ना. कसं सांगू, काय सांगू? बेदम कष्ट कर हे तुम्ही सांगणार हे मला माहीत आहे. ते तर झालंच, पण तेवढ्यावर संसार होत नाही. तुला तर कायम यशस्वी व्हायचं आहे. एखादी मॅच जिंकून चालणार नाही ना? सुजाताने मान हलवली. नित्यानंद गंभीर होत म्हणाले, एखादी मॅच जिंकता येते, एखाद्या नाटकात एखादी भूमिका करून बक्षीस मिळवता येतं, पण ते काही खरं नाही. म्हणजे?
पारितोषिक, प्रशस्तीपत्र, कप, पेले, सुवर्णपदकं म्हणजे यश नव्हे, ती कीर्ती. यशाचं नातं वर्तमान काळातल्या प्रत्येक क्षणाशी श्वासासारखं असतं. प्रत्येक क्षणी श्वास घ्यावाच लागतो, तसं यशाचं. आणि संसार क्रिकेटसारखा असतो. विकेटसमोर उभं राहिलं की प्रत्येक बॉलचं काहीतरी करावं लागतं. भूत, भविष्य, वर्तमान हे तीन स्टम्प्स, असं एक क्रिकेटर म्हणतो. बेल्स म्हणजे काळ. टाकलेला प्रत्येक चेंडू काळावर सोपवायचा नाही, तो तुम्हाला अडवावा लागतो. सोडून देणं, थांबवणं, टोलवणं यापैकी काहीतरी एक करावंच लागतं. तुम्ही जर बॉलर्स एंडला असाल तर साथीदाराबरोबर पळापळ करावी लागते. टेनिस, बॅडमिंटन किंवा आपल्या हुतूतू खेळाप्रमाणे इथं पुनर्जन्म नाही. सर्व्हिस चुकली तर क्षमा नाही. बेदम कष्ट हा एकमेव उपाय नाही. सुजाताबरोबर लिमये पतीपत्नी ऐकत होती. सुजाता धीरतेने म्हणाली, आयुष्यभर उपयोगी पडेल अशी शिदोरी द्या. तिच्याकडे रोखून पाहत नित्यानंदांनी विचारलं, माझ्यावर पूर्ण विश्वास आहे? हो. मी सांगेन ते ऐकशील? ऐकन की. नित्यानंदांनी पिशवीतून क्रिकेटच्या चेंडू एवढा एक तुकतुकीत काळ्या रंगाचा दगड घेतला. सुजाताच्या हातात तो 3.5-4 किलोचा दगड देत ते म्हणाले, हा दगड सांभाळशील? हो. सांभाळायचा म्हणजे नुसता घरात नेऊन ठेवायचं नाही. पूजा करू का? पूजा तर मुळीच करायची नाही. त्यापेक्षा अवघड व्रत आहे, पाळशील का? हो, अवश्य. संसारात कष्ट आहेतच, पण त्याचबरोबरीने आणखीन एक गुण लागतो. त्याचं मर्म हा दगड तुला शिकवील. हा साधा दगड नाही. सातपुड्याच्या जंगलात एका विशिष्ट ठिकाणी हा सापडतो. एका ठराविक आध्यात्मिक साधनेनंतर ती जंगलातली वाट स्पष्ट होते. हा दगड तुम्हाला खुणावत राहतो. तसा हा दगड सतत जवळ बाळगायचा. जमणार नसेल तर आत्ताच नाही म्हण. जमेल मला. मधुचंद्रासाठी जाशील तेव्हा जवळ हवा, नेईन. मुख्य म्हणजे ह्याची कथा कुणालाही सांगायची नाही. तुझ्याकडे कसा आला ह्याची वाच्यता करायची नाही. आणि आजपासून 10 वर्ष ह्याला अंतर द्यायचं नाही. मुख्य म्हणजे जेव्हा जेव्हा संघर्ष होतील तेव्हा हा जवळ हवा, शक्य तर हातातच. जमेल का? एक विचारू? शंका निरसन आत्ताच करून घे. ह्या दगडाचं महात्म्य मी सासरच्या माणसांना सांगितलं तर सगळ्या परिवाराकडून तो सांभाळला जाईल. त्याची गरज नाही. आपल्या मनात ज्या ज्या गोष्टींबद्दल आदरभाव असतो त्या त्या गोष्टींची महानता इतरांपर्यंत पोहोचतेच असं नाही.
आयुष्यातलं 70 ते 80% जगणं फक्त स्वतःचं असतं. 20-25%च केवळ कुटुंबाचं किंवा समूहासाठी असतं. प्रत्येक माणूस म्हणून जितका समजतो त्याच्या कितीतरी पट अनाकलनीय असतो. फक्त मरणच 100% ज्याचं त्याचं असतं. श्रद्धा ही एक अत्यंत वैयक्तिक बाब आहे. ती सार्वजनिक झाली की पंथ निर्माण होतात. श्रद्धेचे समर्थन करता येत नाही. म्हणूनच ह्या दगडाबद्दल समर्थन करायचं नाही. सगळ्या नैसर्गिक धारणांप्रमाणे ह्याला सांभाळायचं. स्वतःचा अवयव आहे असं समजून. पुन्हा नमस्कार करीत सुजाताने विचारलं, कधी भेटू मग? मीच तुला 10 वर्षांनी भेटेन. सुटकेस भरता भरता सौरभने विचारलं, हा गोटा कशासाठी? तो बरोबर न्यायचा आहे. सुजाताच्या कमरेभोवती हात टाकून तिला जवळ ओढीत सौरभ म्हणाला, आत्मरक्षणासाठी का? सुजाताने प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं. तिच्या नजरेत डोकावून पाहत सौरभ म्हणाला, मी तुला छळणार नाही. तरी ती बघतच राहिली. मी फार त्रास दिला तर डोक्यात घालण्यासाठी का? सौरभच्या ओठांवर बोट ठेवीत सुजाता म्हणाली, किती अशुभ बोलता. मी तशी वाटते का? गंमत केली ग. किती येडपट आहेस सुजाता. तुझ्या या निर्वाज्य नजरेसाठी आणि स्वच्छ तळ्याप्रमाणे असलेल्या डोळ्यांसाठी मी तुझ्याशी लग्न केलं. मी घरभर वावरताना ह्या नजरेच्या अवगुंठनात असेन. भारावून जात सुजाता म्हणाली, किती छान बोलता. बोंबला, हे काही सौरभ पानसरे बोलत नाही. खांडेकर, फडके किंवा विंदा बापट कुणीतरी बोललं आहे. तेही आठवावं लागतं वेळच्या वेळी. टेप रेकॉर्डरला काय अक्कल असते? बटन दाबलं की मजकूर हजर. कोणत्या मजकुरासाठी कोणतं बटन दाबायचं ते इलेक्ट्रॉनिक इंजिनियरला ते सांगावं लागत नाही. बटनाचं राज्य, कोणतं दाबायचं आणि कोणतं सोडायचं. हं, लांब. आपण स्वतंत्र फ्लॅटमध्ये राहत नाही. सुजाता, अगं हा गोळा खरंच कशासाठी बरोबर न्यायचा? सौरभने मोठ्यांदा हाक मारीत विचारलं. पदराला हात पुसत बाहेर येत सुजाता म्हणाली, हो. माझा कॅमेरा बॅगेत मावत नाही ना. तो गळ्यात अडकवता येईलच की. पण त्याची तिकडे गरज काय? मला हवाय तो. कॅमेरा जास्त मौल्यवान की हा दगड? कॅमेरासारखा कॅमेरा मिळतो, पण असाच दगड दुसरा मिळायचा नाही. सॉरी, तू त्याची काहीतरी सोय कर. दोघे निघाली तेव्हा सुजाताच्या हातात एक वेगळी पिशवी होती. चौकस सासूने चौकशी केली तेव्हा सौरभने परस्पर उत्तर दिलं, तिचं काहीतरी फॅड आहे. नुसतंच ABCD करायला लागलेल्या शांतूने म्हटलं.
FAD fad, SAD sad, MAD mad, LAD. Sujata विलक्षण चिडली. पुढच्या क्षणी तो दगड कसला हे तिला जाहीर करावंसं वाटलं आणि तेच करायला बंदी होती. सौरभ, तुला त्रास होणार असेल तर बायकोला ती पिशवी इथंच ठेवायला लाव. सुजाताने काकुळतीने सौरभकडे पाहिलं. मी तुमचं आयुष्यभर काहीही ऐकेन, पण आत्ता मला हे ऐकायला लावू नका, असं तिनं नजरेनं विनवलं. तिच्या त्याच डोळ्यांवर, नजरेवर सौरभ पागल झाला होता. तो आईला म्हणाला, तिला ती पिशवी हवीच आहे तर राहू दे. तर मित्रांनो, va pu kale सरांचा तप्तपदी हा कथासंग्रह आता आपण पाहत आहोत. यातील प्रतीक ही कथा आपण वाचत आहोत. काही कारणास्तव ही कथा मला आज खूपच लवकर संपवावी लागते, पण या कथेचा उर्वरित भाग उद्या आपण नक्कीच पाहणार आहोत. तर मी आज तुमची इथे रजा घेते. धन्यवाद.